Audio Jungle. Audio Jungle.
Mahayuti सरकारमधील कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्री व आमदार यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना नेते विधानपरिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर, शिवसेना उपनेत्या विशाखा राऊत, शिवसेना सचिव आमदार मिलिंद नार्वेकर, उपनेत्या सुषमा अंधारे, उपनेते विजय कदम, शिवसेना सचिव ॲडव्होकेट साईनाथ दुर्गे, सचिव सुप्रदा फातर्पेकर, सचिव पराग डाके, आमदार ज मो अभ्यंकर, उपनेते आमदार मनोज जामसुतकर, उपनेते भाऊ कोरगावकर, उपनेते विठ्ठलराव गायकवाड, उपनेते नितीन नांदगावकर, उपनेते अशोक धात्रक, उपनेते आमदार नितीन देशमुख, उपनेते बबन थोरात, आमदार विभागप्रमुख महेश सावंत, आमदार बाळा नर आणि आमदार हारून खान आदी उपस्थित होते.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.